हो.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपल्या हळदीला बेसल डोस दिल्यानंतर जी काही खते आहेत, जी आपण जमिनीत दिलेली आहेत, ती अपटेशनसाठी आज आपण ग्रीन प्लॅनेट बायो कंपनीचे ST आणि हे प्रीमियम औषध दाखव, प्रीमियम यांची आज ड्रिचिंग करत आहोत. या जीवाणू खताची ड्रिंचिंग याच्यासाठी करायची की जे काही आपण खते दिले ती या झाडांना मुळांद्वारे योग्य पद्धतीने पोहोचवण्यासाठी आणि जीवाणू बेस तयार होण्यासाठी याची ड्रिचिंग करणे आवश्यक आहे. याच्यासोबत 2 किलो गूळ, ताक आणि गोमूत्र याची ड्रिंचिंग आज आपण या हळद पिकासाठी करत आहोत. या हळदीचे संपूर्ण जे नियोजन आहे ते जैविक पद्धतीने केलेले आहे. तरी सर्व शेतकऱ्यांनी हळदीचा बेसल डोस पूर्ण झाल्यानंतर या जीवाणू खतांची ड्रिंचिंग करणे फार गरजेचे आहे. त्याने जमीन भुसभुशीत होऊन जे काही खतं आहेत ते योग्य पद्धतीने झाडाला मुळांद्वारे पोहोचवण्याचं काम हे दोन प्रोडक्ट करतात आणि हे संपूर्ण प्रोडक्ट 100% ऑर्गॅनिक आहेत. धन्यवाद.